अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अ, धनंजय टेकाडे, kanbiosys कंपनीचा प्रतिनिधी म्हणून मी जळगाव जिल्ह्याचं काम बघतो. तर अ, आज आपण आलेलो आहे अ, श्री अ, सत्यवान पाटील हे सोनाळा येथील प्रगतशील शेतकरी आहेत. तर त्यांनी आपल्या कंपनीचं अ, ब्रिगेड बी आणि ताबा हे दोन औषधं वापरलेले आहेत. आता ब्रिगेड बी जे आहे ते बोंडअळी आणि सर्व प्रकारच्या रसशोषण करणाऱ्या किडीसाठी काम करतं आणि आपलं ताबा जे आहे ते अ, वाढ, फुटवा, फुलधारणा, आ- फळधारणा या गोष्टींसाठी काम करतं आणि क्वालिटी आणण्याचं काम करतं आपल्या पिकाला. तर त्यांनी आपल्या दोन फवारण्या घेतलेल्या आहेत. तर त्यांचा अनुभव काय आहे तो आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊया. दादा नमस्कार, आपलं नाव आणि नंबर सांगा एकदा शेतकऱ्यांना आमच्या.
हा नमस्कार. माझं नाव सत्यवान भगवान पाटील, राहणार सोनाळे, तालुका जामनेर.
बरं
माझा मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास सदोतीस सत्याहत्तर एकोणसत्तर.
बरं
मी चार जूनची कापूस लागवड केली आहे. काप कापसाला एकच डोस टाकलेला आहे. नंतर मग तुमची आपली भेट झाली, मग ताबाचे ताबा आणि ब्रिगेड, आणि नंतर अजून परत ब्रिगेड आणि निम ऑइल घेतला आज.
ब्रिगेड बी. हां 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 हां
तर माझ्या कापसाला म्हणजे रस कीड एकदम कमी आहे.
बरोबर.
थ्रिप्स बी थ्रिप्स नाही आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये थ्रिप्स नाही, फ्रेश एकदम, क्वालिटी चांगली आहे कपाशीची.
थ्रिप सुद्धा नाही आहे. हां हां बरोबर बरोबर. कपाशी एकदम फ्रेश आहे पूर्ण. हां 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 बरोबर बरोबर. आपल्या अं, आणखी तुम्हाला ताबामुळे काय काय फरक दिसला त्याच्यावरती?
आणि ताबामध्ये म्हणजे वाढ कपाशी चांगली आली, ग्रेनरी आली खूप, आणि पात्या पण खेळ जवळजवळ लागायला सुरुवात झाली आता.
हां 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 बरोबर बरोबर. फुटवा वगैरे कसा वाटला त्याचा आता?
फुटवाही चांगला आहे ना सर, फुटं पण.
हां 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 बरं, आता ताबा आणि ब्रिगेड बी तुम्ही वापरले, त्याच्या वापराने तुम्ही समाधानी आहात?
हा हो, समाधानीच आहे.
बरं
पहिले पण वापरत होतो मी, म्हणजे बरेच दिवस पहिले, म्हणजे म्हणजे त्र्याण्णव ब्याण्णव साली पण वापरलेलं आहे कॅनव्हासीचे प्रोडक्ट.
बरोबर बरोबर. हां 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 चालेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.